veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावतीला वादळी पावसानं झोडपलं. झाडांची पडझड, प्रचार कार्यालय उडाले, शाळा बंद. पहाटे विजेच्या कडकडाटासह आलेल्या वादळी पावसानं अमरावती शहराला चांगलंच झोडपून काढलंय. भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांचे मुख्य प्रचार कार्यालय या वादळात जमीनदोस्त झालेत. शहरातल्या काही भागातील झाडे उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. गेल्या 4 दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात वादळी पावसानं हजेरी लावली आहे. आतापर्यंत पावसामुळे 56,000 हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालं असून 1300 घरांची अंशतः पडझड झाली आहे. 20 जनावरांचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर 20 जनावरांचा मृत्यू झालाय. अशी विदारक परिस्थिती असताना शनिवारी पुन्हा पहाटे वादळी पावसानं विजेच्या लखलखाटासह हजेरी लावली. अमरावती शहरात या वादळानं चांगलंच नुकसान झालंय. त्यात भाजपा उमेदवार नवनीत यांच्या प्रचार कार्यालयाचे नुकसान झालं असून इरविन चौकासह अन्य काही भागात झाडे तुटल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. वीज पुरवठा पण खंडित झाला. वाहतूक आणि वीज पुरवठा पूर्ववत करण्याचं काम मनपा प्रशासनानं हाती घेतलं आहे. पावसामुळे लोकसभा निवडणुकीची रंगत कमी झाली आहे.